श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर पुण्याच्या एका स्वामी सेवेकरीताईंचा हा भावस्पर्शी असा अनुभव आहे. हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत जर ऐकला तर तुमच्याही डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे अनुभव हा शेवटपर्यंत ऐका. खरंच ताईंचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला हा अनुभव शेअर केला आणि मला त्या पात्रतेचं ठरवलं. तर त्या ताई म्हणतात, माझ्या लग्नाला 40 वर्ष झाली, पण आज जवळजवळ जवळजवळ 25 वर्ष मी हा त्रास सहन केला आहे. पण हा अनुभव कोणाला शेअर करावा किंवा कोणाला सांगावा आणि कोण विश्वास ठेवेल माझ्या अनुभवावर, म्हणून हा मी अनुभव कोणाला सांगितला नाही. आणि आज ताई मी हा अनुभव तुम्हाला शेअर करत आहे. तर त्या ताई म्हणतात, माझा हा प्रश्न जवळजवळ 25 वर्षापासून चाललेला आहे आणि तो फक्त आणि फक्त आज 4 महिन्यात सुटला. तो फक्त आणि स्वामींच्या सेवेमुळे सुटलेला आहे. तर त्यांचे मिस्टर खूप ड्रिंक करायचे, दारू प्यायचे, पण त्यांनी खूप उपाय केले, त्या ताईंनी खूप उपाय केले, खूप सेवा केल्या, खूप म्हणजे डॉक्टरकडे दाखवलं तरी त्यांच्या म्हणजे ड्रिंकला, त्यांच्या व्यसनाला काहीच फरक पडत नव्हता आणि त्यांचे मिस्टर त्यांचं काही ऐकतही नव्हते. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये खूप भांडणं, क्लेश, रोज ताणतणाव अशा खूप साऱ्या काही गोष्टी व्हायच्या. मग त्या ताईंना खूप फ्रस्ट्रेशनमध्ये यायच्या त्या की रोज उठून हे काय आहे नवीन आणि मी काय करू की जेणेकरून ह्यांची ड्रिंक बंद होईल, दारू प्यायचं बंद होईल. तर त्या ताईंनी गुरुमाऊलींकडून सेवा घेतली. स्वामी सेवा केंद्रातून तिथे जे काही सेवेकरी असतात त्या सेवेकरांकडून त्यांनी सेवा घेतली आणि जे आपले गुरुमाऊली आहेत तेच आपल्याला सेवा देतात. तर सेवा अशी होती की त्या नित्यसेवा पण करायच्या, स्वामीचरित्र सारामृत, 11 माळी जप, त्याच्यानंतर महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करायच्या. आपण म्हणतो ना ते की रुद्राभिषेक असतो, जे काही नित्यसेवेत मंत्र दिलेले आहेत रुद्राभिषेक कसा करायचा ते मंत्र करून ते तीर्थ बनवायच्या महादेवाच्या पिंडीचं आणि ओम ह्रीम ममम असा या त्या मंत्राचा जप करायच्या. कारण हा मंत्र खूप आणि खूप प्रभावी मंत्र आहे. या मंत्राने संसारिक ज्या काही अडचणी आहेत त्या दूर होतात आणि आपला संसार सुखाचा होतो. ओम ह्रीम नमः असा तो मंत्र आहे. जो कोणी हा मंत्र म्हणतो त्याच्या संसारामध्ये ज्या काही अडचणी असतात त्या दूर होतात. <clears throat> तुमची जरी इच्छा पूर्ण झाली तरी पण हा मंत्र तुम्ही कंटिन्यू म्हणू शकता. तर या ताईंच्या सेवेमध्ये त्यांनी 4 महिन्यापासून ही सेवा सुरू केली होती आणि 4 महिने पूर्ण झाले. त्यांच्या जसजशी त्यांची सेवा वाढत गेली तसतसं त्यांच्या मिस्टरांमध्ये बदल दिसायला लागले. आणि आज 8 दिवस झाले की त्या म्हणतात की माझे मिस्टर मला स्वतःहून म्हटले की मला प्यायचीच नाही आहे, मी सोडून दिली ती दारू प्यायची. कारण बघा 25 वर्षामध्ये जो माणूस दारूशिवाय राहू पण शकत नव्हता तो 8 दिवसापासून असं म्हणायला लागला आहे की 4 महिन्यापासून त्यांनी सेवा सुरू केली आणि आता 8 दिवस झालेत की त्यांचे मिस्टर म्हणतायत की मला दारू घ्यायचीच नाही आहे, प्यायचीच नाही दारू, मला ती नको नकोशी झाली आता. का तर फक्त आणि फक्त रुद्राभिषेकाचा, म्हणजे महादेवाच्या पिंडीवर जो काही तुम्ही अभिषेक केला होता तुम्ही घरातच करू शकता आणि त्याचं जे काही तीर्थ बनवता ते तीर्थ जर त्यांना प्यायला दिलं तर ते जे काही व्यसनाधीन व्यक्ती असते ती आपोआपच सुधारायला मदत होते. आणि ती स्वतःहून बोलते की मला नकोय ते, मला ते ड्रिंक नकोय म्हणून. म्हणजे बघा आपल्या स्वामींच्या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना की आपण शब्दात नाही वर्णन करू शकत. पण जो कोणी ही सेवा मनोभावे करतो, मनापासून करतो, श्रद्धेने करतो, त्याला अनुभव आल्याशिवाय राहत नाहीत. त्याच्यानंतर पहिली सेवा म्हणजे स्वामी चरित्र सारामृत 11 माळी जप. दुसरी सेवा म्हणजे रुद्राभिषेक, म्हणजे महादेवाच्या पिंडीवर रुद्राभिषेक करून त्याचं तीर्थ बनवायचं. तिसरी सेवा म्हणजे ओम ह्रीम नमः या मंत्राचा जप त्यांनी केला. या 2-3 सेवा त्यांनी केल्या व्यसनाधीन व्यक्तीसाठी. ज्या घरामध्ये कोणी व्यसन करणारी जर व्यक्ती असेल तर तुम्ही हा उपाय करू शकता आणि त्यांना या संकटातून, या दुःखातून वाचू शकता. कारण या सेवेमध्ये एवढी ताकद आहे ना की खरंच खूप मोठे मोठे संकटही दूर झालेले आहेत. तुम्ही महादेवाच्या पिंडीवर अभिषेक करून जे तीर्थ बनवता त्या तीर्थ जर प्राशन केलं त्या व्यक्तीने तर खरंच त्याचे जे काही म्हणजे आजार तर बरे होतातच, म्हणजे त्याचं व्यसन तर बंद होतंच, पण त्या व्यक्तीमध्ये जे काही आजार असतील ना ते पण दूर होऊन जातात. तर ह्या ताई म्हणतात की माझ्या मुलीचाही म्हणजे माझ्या मुलीसाठीही मी सेवा घेतलेली आहे गुरुमाऊलींकडूनच, की माझ्या मुलीच्या शिक्षणामध्ये जे काही अडथळे येत होते, तिचं <clears throat> जॉबचं काम होत नव्हतं, तर त्याच्यासाठी मी सेवा घेतलेली होती. तीही सेवा आता मी चालू करणार आहे आणि त्या सेवेमध्येही मला खूप अनुभव देतील स्वामी अशी मी खात्री करते, असा माझा विश्वास आहे. कारण स्वामींनी आज माझी इच्छा 25 वर्षांनी जी 25 वर्षात सुटली नाही ती 4 महिन्यात सुटली, तर कोणत्या स्त्रीला आनंद होणार नाही सांगा बरं. कारण ह्या ताई खूप म्हणजे खूप आनंदी आहेत. घरात आज शांतता आहे, सुख आहे, समृद्धी आहे. घरातला जर कर्ता पुरुष चांगला असेल ना तर घरातल्या स्त्रीलाही सुख मिळतं, बरोबर.
त्या ताई म्हणतात की त्यांच्यामध्ये खूप म्हणजे खूप बदल झाला. त्यांना नॉनव्हेज 2 दिवसाला रोज म्हणजे रोज लागतं होतं, रोज लागत होतं, 2 दिवसाला 3 दिवसाला. पण ही मी सेवा केल्याच्या नंतर त्यांच्या खाण्यामध्ये पण खूप बदल झाले. त्यांना 8 दिवसाला, 15 दिवसाला, महिन्याला, म्हणजे आता 8 दिवसातून 15 दिवसातून महिन्यातून जरी खाल्लं तरी पण काहीच बोलत नाहीत ते. बघा, जेव्हा माणूस पूर्ण बदलतो ना तेव्हा ह्या गोष्टी दिसायला लागतात. आणि आज त्यांचा संसार खूप आणि खूप सुंदर, सुखी, समाधानी आणि घरात पण खूप शांतता वाटते, प्रसन्न वाटते. ज्या घरामध्ये स्वामींचा वास असतो ना त्या घरामध्ये लक्ष्मी नांदते आणि घरात खरंच सुख समाधान मिळतंच. तसंच या ताईंचं झालेलं आहे की खूप मोठ्या संकटातून त्या वाचल्या, की त्यांना वाटायचं आता हे ड्रिंक घेऊन घेऊन एक दिवस जातील की काय, एवढी ड्रिंक घ्यायचे त्यांचे मिस्टर. पण नाही, स्वामींनी त्यांना तारलं, स्वामींनी त्या संकटातून वाचवलं आणि अशी काहीतरी त्यांच्याकडून सेवा करून घेतली की जेणेकरून त्यांचा प्रश्न सुटला. तर त्यांचा मुलीचाही नोकरीचा प्रश्न नक्की स्वामी सोडवतील ही म्हणजे त्यांना अपेक्षा आहे आणि स्वामी नक्की त्यांची इच्छा पूर्ण करतील. कारण त्यांना मोठी मुलगी आहे, ती BCom करून जॉब करते, म्हणजे शोधतीये, त्याचबरोबर कॉम्पिटिशनचीही तयारी करते. तर ही सगळ्या त्यांच्या ज्या काही मनामध्ये इच्छा आहेत, ज्या काही त्या आत्तापर्यंत स्वामींना प्रार्थना करत होत्या, त्या सगळ्या इच्छा स्वामींनी त्यांच्या पूर्ण कराव्यात हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि हा अनुभव इथेच थांबवते. बघा, ह्या ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला? म्हणजे ह्या खरंच जो कोणी स्वामी भक्त आहे ना त्या गोष्टी, तो जो कोणी स्वामी भक्त आहे त्याही गोष्टी मानतो की आपल्या तीर्थामध्ये किती ताकद आहे, तीर्थमंत्रामध्ये जो रुद्राभिषेकाचा आपण तीर्थ बनवतो त्या तीर्थामध्ये किती ताकद आहे हे फक्त आणि फक्त एक स्वामी भक्तच जाणू शकतो. जो कोणी नास्तिक आहे तो म्हणेल की काय पाणी प्यायचं हे, त्या पाण्यामध्ये काय ताकद आहे, पण असं नाही आहे. ते तीर्थ म्हणजे अमृत आहे. त्या अमृतानेच माणसाचे खूप मोठे मोठे आजार बरे झालेले आहेत आणि खूप मोठ्या मोठ्या अडचणी दूर झालेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही जेवढं जेवढं काही स्वामींची सेवा कराल ना ती मनोभावे करा, श्रद्धेने करा, विश्वासाने करा, स्वामी नक्की प्रश्न सोडवतील तुमचा. जसा या ताईंचा सोडवला तसाच सर्व स्वामी सेवेकरांचा म्हणा किंवा बाकीच्या सर्व लोकांचा, जो कोणी माझा व्हिडिओ बघत आहे त्यांचा सगळ्यांचा हा प्रश्न सुटावा अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि हा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.